लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बहुमत मिळाले होते. त्या तुलनेत विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे 150 आमदार निवडून येणं गरजेचं होतं. मात्र ईव्हीएम घोटाळा झाला. कशा पद्धतीने निवडणुका जिंकल्या गेल्या हे संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाला माहीत आहे. निवडणुकीत खासदार तटकरे हे निवडून येऊन खासदार झाले, मात्र येणाऱ्या निवडणुकीत ते जनतेतून खासदार म्हणून निवडून येणार नाहीत, असा हल्लाबोल काँग्रेस नेते राजाभाऊ ठाकूर यांनी केला. श्रीवर्धन Raigad येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत राजाभाऊ ठाकूर यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला.
बॅरिस्टर अंतुले साहेबांचा बालेकिल्ला असलेल्या एकेकाळच्या याच श्रीवर्धनमध्ये आज पुन्हा एकदा काँग्रेसनं ललकार दिलेला आहे. काय सांगाल, आढावा बैठक झाली, उत्स्फूर्त प्रतिसाद होता, निरीक्षक देखील रायगडचे आले होते, त्यांनी देखील या ठिकाणी आपली भूमिका मांडली. कशा पद्धतीची ही आढावा बैठक होती?
आपल्याला माहिती असेल, पूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण बघत असेल, राहुल गांधी जे आहेत पूर्ण देशभर काम करत आहेत. आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष बांधणीची, संघटना बळकटीचे, हे सर्व एकत्र लोकांना आणण्याचे आणि काँग्रेस भाजपपेक्षा कशी सर्वश्रेष्ठ आहे हे लोकांमध्ये, जनतेमध्ये दाखवण्यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र आलो. आपल्याला माहिती असेल, हा श्रीवर्धन जो मतदारसंघ आहे हा 100% काँग्रेसचाच बालेकिल्ला. आज देखील जी सभा झाली, आढावा बैठक झाली आणि स्नेह मेळावा झाला, त्याच्यामध्ये शेकडोनी लोकं आज इथे आलेली होती. आपण जर बघितलं तर स्त्रियांची संख्या जास्त होती, पुरुष पण होतेच, पण स्त्रिया जास्ती आल्या. स्त्रिया का आल्या तर एकंदरीत जे राजकारण किंवा ज्या पद्धतीचं देशामध्ये राजकारण केलं जाते, फक्त हिंदू मुस्लिम आणि जे खरोखर प्रमुख मुद्दे आहेत, जसे शिक्षणाचे मुद्दे असतील, रोजगाराचे असतील, तुमचे पाण्याचे असतील किंवा इतर महत्त्वाचे जे मुद्दे आरोग्याचे असतील, ह्यांना बगल दिली जाते आणि फक्त चुकीच्या गोष्टी पुढे आणून हिंदू मुस्लिम एवढंच किंवा जातीमध्ये धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम भाजपतर्फे केलं जाते, ते थांबवण्यासाठी. आणि आपल्याला आता माहिती असेल, आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जातीय जनगणना आम्ही करूनच घेणार हे लोकसभेमध्ये जाहीर केलं होतं. त्यावेळेला त्यांची खिल्ली उडवली, त्यांना नको नको ते बोललं गेलं. परंतु थोड्याच दिवसांपूर्वी आपल्याला माहिती असेल तर मोदी सरकारला हे जातीगणना करणार हे त्यांना घोषित करावं लागलं. सांगण्याचं उद्दिष्ट काय, मागे जे 3 शेतकऱ्यांसाठी काळे कायदे आणले होते, ज्याचा कडाडून विरोध राहुलजी गांधींनी केलेला, त्यावेळेला देखील त्यांच्या विरुद्ध बरंच काही केलं गेलं. परंतु ते तिन्ही काळे कायदे जे अडाणी आणि अंबानीसाठी जे केले जात होते ते देखील कायदे रद्द करण्याची वेळ आमच्या राहुल गांधींनी आणली. आपल्याला माहिती आहे बघा, गांधीजींनी, नेहरूजींनी किंवा इतर जे देशासाठी जे देशभक्त होते, ज्यांनी इंग्रजांना पळवले, तर त्यांना ह्या भाजपाला हटवणं किंवा भाजपासोबत जी चुकीची लोकं आहेत त्यांना बाजूला करणं काय फार अवघड नाही. आणि त्याच्यासाठीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच पद्धतीने Raigad जिल्ह्यामध्ये देखील ही सर्व जी हे आहे ती चालू आहे. आणि त्याच पद्धतीने आमचे निरीक्षक आले होते, आज श्रीवर्धनमध्ये येऊन गेले, त्यांनी इथे लोकांना मार्गदर्शन पण केलं.
आणि पूर्ण जिल्ह्याचा त्यांचा दौरा चालू आहे. आज आता इथून ते मुरुडला आणि मुरुडहून अलिबागला गेलेले आहेत.
आगामी काळात कशी रणनीती असणार आहे, काय कशा पद्धतीचे डावपेच असतील आणि सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी एकूणच खासदार असेल किंवा विधानसभा असेल किंवा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस आपला पाया कसा भक्कम करेल?
आपल्याला माहिती आहे बघा, काँग्रेस पक्षामध्ये जी लोकं काम करतात ती एका विचारधारेवर काम करत असतात आणि गोरगरिबांचं भलं व्हावं या उद्देशाने काम करतात. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये कोणतेही डावपेच आखले जात नाही, जनतेसाठी जास्तीत जास्त काम केलं जातं. राहिला मुद्दा येणाऱ्या निवडणुकांचा, त्याच्या स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत, ज्यात पंचायती असेल, नगरपालिका असेल, त्या त्या ठिकाणी जे जे आमचे, ठीक आहे, आम्ही 100% काँग्रेस स्वबळावर लढणारच आहोत, परंतु काही ठिकाणी एखादा जर मित्रपक्ष त्याला गरज असेल आणि ते जर म्हटले काँग्रेससोबत या, तर काँग्रेस त्यावेळेला सर्व जे नेते आहेत ते विचार करतील. दुसरं आणखीन राहिला विषय, आपण जे म्हटलेत की बाबा आमदार असतील किंवा खासदार असतील, काही लोक आता ह्याच्या आधीच्या इलेक्शनमध्ये निवडून आले. आपल्याला पण माहिती आहे, महाराष्ट्राला संपूर्ण आणि पूर्ण देशाला माहिती आहे की जो EVMचा घोटाळा नाही तर महाघोटाळा झाला, त्यामुळे ह्या मागच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे चित्र आहे आज विरोधक जास्त दिसतात आणि काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीची जी लोकं कमी दिसतात त्याला कारण ते आहे. परंतु मी तुम्हाला आज सांगतो, ह्याच व्यासपीठावर आज सांगतो, भले ठीक आहे मागच्या वेळेला काही झालं असेल, पण ह्याच्या पुढे Raigad जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आमदार आणि रायगडचा खासदार देखील काँग्रेस पक्षाचा होईल, हे देखील मी आज आपल्याला सांगतो.
बॅरिस्टर अंतुले साहेबांचा बालेकिल्ला असलेल्या एकेकाळच्या याच श्रीवर्धनमध्ये आज पुन्हा एकदा काँग्रेसनं ललकार दिलेला आहे. काय सांगाल, आढावा बैठक झाली, उत्स्फूर्त प्रतिसाद होता, निरीक्षक देखील रायगडचे आले होते, त्यांनी देखील या ठिकाणी आपली भूमिका मांडली. कशा पद्धतीची ही आढावा बैठक होती?
आपल्याला माहिती असेल, पूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण बघत असाल, राहुल गांधी जे आहेत पूर्ण देशभर काम करत आहेत. आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष बांधणीची, संघटना बळकटीचे, हे सर्व एकत्र लोकांना आणण्याचे आणि काँग्रेस भाजपपेक्षा कशी सर्वश्रेष्ठ आहे हे लोकांमध्ये, जनतेमध्ये दाखवण्यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र आलो. आपल्याला माहिती असेल, हा श्रीवर्धन जो मतदारसंघ आहे हा 100% काँग्रेसचाच बालेकिल्ला. आज देखील जी सभा झाली, आढावा बैठक झाली आणि स्नेह मेळावा झाला, त्याच्यामध्ये शेकडोनी लोकं आज इथे आलेली होती. आपण जर बघितलं तर स्त्रियांची संख्या जास्त होती, पुरुष पण होतेच, पण स्त्रिया जास्ती आल्या. स्त्रिया का आल्या तर एकंदरीत जे राजकारण किंवा ज्या पद्धतीचं देशामध्ये राजकारण केलं जाते, फक्त हिंदू मुस्लिम आणि जे खरोखर प्रमुख मुद्दे आहेत, जसे शिक्षणाचे मुद्दे असतील, रोजगाराचे असतील, तुमचे पाण्याचे असतील किंवा इतर महत्त्वाचे जे मुद्दे आरोग्याचे असतील, ह्यांना बगल दिली जाते आणि फक्त चुकीच्या गोष्टी पुढे आणून हिंदू मुस्लिम एवढंच किंवा जातीमध्ये धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम भाजपतर्फे केलं जाते, ते थांबवण्यासाठी. आणि आपल्याला आता माहिती असेल, आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जातीय जनगणना आम्ही करूनच घेणार हे लोकसभेमध्ये जाहीर केलं होतं. त्यावेळेला त्यांची खिल्ली उडवली, त्यांना नको नको ते बोललं गेलं. परंतु थोड्याच दिवसांपूर्वी आपल्याला माहिती असेल तर मोदी सरकारला हे जातीगणना करणार हे त्यांना घोषित करावं लागलं. सांगण्याचं उद्दिष्ट काय, मागे जे 3 शेतकऱ्यांसाठी काळे कायदे आणले होते ज्याचा कडाडून विरोध राहुलजी गांधींनी केलेला, त्यावेळेला देखील त्यांच्या विरुद्ध बरंच काही केलं गेलं. परंतु ते तिन्ही काळे कायदे जे अडाणी आणि अंबानीसाठी जे केले जात होते ते देखील कायदे रद्द करण्याची वेळ आमच्या राहुल गांधींनी आणली. आपल्याला माहिती आहे बघा, गांधीजींनी, नेहरूजींनी किंवा इतर जे देशासाठी जे देशभक्त होते ज्यांनी इंग्रजांना पळवले, तर त्यांना ह्या भाजपाला हटवणं किंवा भाजपासोबत जी चुकीची लोकं आहेत त्यांना बाजूला करणं काय फार अवघड नाही. आणि त्याच्यासाठीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच पद्धतीने Raigad जिल्ह्यामध्ये देखील ही सर्व जी हे आहे ती चालू आहे. आणि त्याच पद्धतीने आमचे निरीक्षक आले होते, आज श्रीवर्धनमध्ये येऊन गेले, त्यांनी इथे लोकांना मार्गदर्शन पण केलं आणि पूर्ण जिल्ह्याचा त्यांचा दौरा चालू आहे. आज आता इथून ते मुरुडला आणि मुरुडहून अलिबागला गेलेले आहेत.
आगामी काळात कशी रणनीती असणार आहे, काय कशा पद्धतीचे डावपेच असतील आणि सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी एकूणच खासदार असेल किंवा विधानसभा असेल किंवा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस आपला पाया कसा भक्कम करेल?
आपल्याला माहिती आहे बघा, काँग्रेस पक्षामध्ये जी लोकं काम करतात ती एका विचारधारेवर काम करत असतात आणि गोरगरिबांचं भलं व्हावं या उद्देशाने काम करतात. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये कोणतेही डावपेच आखले जात नाही, जनतेसाठी जास्तीत जास्त काम केलं जातं. राहिला मुद्दा येणाऱ्या निवडणुकांचा, त्याच्या स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत, ज्यात पंचायती असेल, नगरपालिका असेल, त्या त्या ठिकाणी जे जे आमचे, ठीक आहे, आम्ही 100% काँग्रेस स्वबळावर लढणारच आहोत, परंतु काही ठिकाणी एखादा जर मित्रपक्ष त्याला गरज असेल आणि ते जर म्हटले काँग्रेससोबत या, तर काँग्रेस त्यावेळेला सर्व जे नेते आहेत ते विचार करतील. दुसरं आणखीन राहिला विषय, आपण जे म्हटलेत की बाबा आमदार असतील किंवा खासदार असतील, काही लोक आता ह्याच्या आधीच्या इलेक्शनमध्ये निवडून आले. आपल्याला पण माहिती आहे, महाराष्ट्राला संपूर्ण आणि पूर्ण देशाला माहिती आहे की जो EVMचा घोटाळा नाही तर महाघोटाळा झाला, त्यामुळे ह्या मागच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे चित्र आहे आज विरोधक जास्त दिसतात आणि काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीची जी लोकं कमी दिसतात त्याला कारण ते आहे. परंतु मी तुम्हाला आज सांगतो, ह्याच व्यासपीठावर आज सांगतो, भले ठीक आहे मागच्या वेळेला काही झालं असेल, पण ह्याच्या पुढे Raigad जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त आमदार आणि रायगडचा खासदार देखील काँग्रेस पक्षाचा होईल, हे देखील मी आज आपल्याला सांगतो.
सर, क्या कहेंगे, पूर्व मुख्यमंत्री जो थे बैरिस्टर AR Antule के मतदार संघ में जो बाले किला माना जाता है, वहाँ पर आज कांग्रेस की समीक्षा बैठक हुई। कुछ वरिष्ठ पदाधिकारी भी आए थे, यहाँ पर मार्गदर्शन किया। आगे की क्या रणनीति होगी कांग्रेस की, कांग्रेस को अच्छे दिन लाने के लिए आपका क्या प्रयास रहेगा?
आपको पता है Raigad डिस्ट्रिक्ट में जो श्रीवर्धन और ये जो आपका मुरुड रहेगा, अलीबाग रहेगा या और आजू बाजू के जो तहसील है, उसमें पहले से कांग्रेस पार्टी का दबदबा रहा। पूर्व मंत्री जो AR Antule साहब है, जो देश के आरोग्य मंत्री थे, उन्होंने बहुत सारे देश के लिए जो जैसे पोलियो है और भी बहुत सारे काम किए और उन्होंने जो Raigad डिस्ट्रिक्ट के लिए काम किया, कोकण के लिए काम किया, तो उनका नाम आज भी लिया जाता है। आगे जाके आज आपने देखा यहाँ पे बहुत सारी महिलाएं, महिला भगिनी थी, बहुत सारे कार्यकर्ता थे, पार्टी के कार्यकर्ता थे, बहुत सारे जो नॉर्मल पब्लिक है वो आज ये सभा में आए थे। और ये आने का मतलब क्या है, क्योंकि लोग जो है भाजपा से बहुत त्रस्त हो चुके हैं और जो हिसाब से भाजपा का काम चल रहा है, कांग्रेस पार्टी के नेता, हमारे नेता राहुल जी गांधी जिस प्रकार भारत देश की जनता के लिए काम कर रहे हैं, आपको पता होगा थोड़े दिन पहले लोकसभा में जब उन्होंने ये सवाल ये किया था कि जो जाति जनगणना है वो करनी पड़ेगी, तो उनको थोड़ा सा सीरियसली लिया नहीं था, लेकिन अभी 2-3 दिन पहले उनको ये करना पड़ा, डिक्लेयर करना पड़ा कि नहीं, हम लोग जाति गणना करेंगे। और मैं आपको बताता हूँ, क्योंकि मैं भी Raigad से हूँ, मेरे पिता पूर्व विधायक थे जो आज हमारे बीच में नहीं है, लेकिन जो हम लोगों का तजुर्बा है, क्योंकि मैं मेरे पिताजी के साथ और पार्टी के साथ कम से कम 35 साल से जुड़ा हुआ हूँ। Raigad डिस्ट्रिक्ट में मैंने अंतुले साहब की, मैंने उनको बहुत नज़दीक से देखा है, रविंद्र राउत जी को बहुत से नज़दीक से देखा है, बहुत सारे लोगों को देखा है। तो इनका काम करने का जो तरीका था और लोगों को बीच जाके लोगों को जो मदद करते थे और खुद का भरना इनका कोई मंसूबा नहीं था, क्योंकि आज के नेता आप देख रहे हो, अभी थोड़े दिन पहले जब अपने भारत के गृह मंत्री अमित शाह जी यहाँ पे Raigad पे आए थे, तो Raigad पे आए, हम लोगों को अच्छा है कि चलो शिवाजी महाराज, छत्रपति शिवाजी महाराज जो है उनके यहाँ पे आए, हम लोगों को आनंद है। लेकिन जब वो खाना खाने के लिए एक जगह पे गए, यहाँ के जो लोकल MP है उनके यहाँ पे, तो आपको पता होगा या नहीं पता होगा, जो हेलीपैड बनाने का एक टेंडर निकाला गया जिसमें सरकार की यानी अपनी जनता की 1 करोड़ 39 लाख रुपए की जो एक आपकी उन्होंने टेंडरिंग किया और वो उसमें कॉन्ट्रैक्टर को देने वाले थे। ठीक है, वो उनके घर पे गए, हम लोगों को उसमें भी कोई प्रॉब्लम नहीं। लेकिन अगर आप जनता का पैसा इसी तरह बहाते रहोगे, जहाँ पे लोगों की शिक्षा की समस्या है, आरोग्य की समस्या है, वहाँ पे आप कुछ कर नहीं रहे हो और आप यहाँ पे अगर करते रहोगे तो ठीक नहीं। और मैं आपको बताता हूँ, कांग्रेस पार्टी की जो ये है, कांग्रेस पार्टी आने वाले दिनों में 2029 में Raigad से कांग्रेस का आपको एमपी यानी आप यहाँ पे खासदार बोलते हैं वो चुन के लाएंगे और किसी भी सांसद जिसको हम लोग बोलते हैं सांसद चुन के लाएंगे। और जो सुनील तटकरे करके यहाँ के एमपी है, जो एक बार कांग्रेस के वोटों से जीते थे, एक बार हम लोगों की गलती थी, दूसरी बार महायुति से चुन के आए, लेकिन अभी वो तीसरी बार वापस एमपी नहीं बनेंगे, वो सांसद नहीं बनेंगे, लोग Raigad के उनको चुन के नहीं देंगे।
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पाहत रहा times digital.